कारणच एक होतं की महाराष्ट्रामध्ये परळीमध्ये ज्या पद्धतीने स्वर्गवासी संतोष भैया देशमुखचा खून झाला, जे आरोपी होते यांच्या कुठेतरी निगडीत होते हे तुम्ही दाखवलं आणि त्यांचा राजीनामा घेतला. हा आरोपी कुणाच्या सोबत आहे, कुणासोबत असतो, कुणाच्या गाड्यात फिरतो? हा सुरेश धस साहेब, तुम्हीच अगोदर सांगितलं हा तो माझा कार्यकर्ता आहे, आणि पुन्हा का सांगता अरे नाही ते पोरगा काय माझा संबंध नाही त्याचा. अरे कार्यकर्ता माझा असा आहे म्हणायला तो दम लागतो. काल बी धनंजय मुंडेंनी सांगितलं, पत्रकारांनी विचारलं वाल्मिक कराड कोण आहे, त्यांनी सांगितलं माझा कार्यकर्ता आहे. अरे सुरेश धस साहेब, तुम्हाला काल विचारलं पत्रकारांनी, तुम्ही सांगता माझा आणि त्याचा काही संबंध नाही. अरे ते बिचाराला वाढदिवसाच्या शुभेच्छा कशा दिल्या तुम्ही, कोणत्या पद्धतीच्या दिल्या? सॉरी खोक्या. अरे आमदारला पण तुम्ही सॉरी म्हणत नाही, आमदारला सुद्धा सॉरी म्हणत नाही, आणि रगेल वागायचं, अरे रगेल वागायचं हे काय? अरे काय खाऊन रगेल वागायचं, काय खाऊन रगेल वागायचं? धस साहेब, एवढे हरणं मारले या ठिकाणी तरी तुम्ही त्यांच्याकडे बघितलं नाही. किती हरणं, शेकडो शेकडो, टीव्हीला बातमी एकच आहे, शेकडो हरणं मारली गेली, शेकडो काळविटा मारली गेली, अनेक मोर मारली गेली. अरे हे काय? आणि हा तुमचा लाडका कार्यकर्ता. अरे ज्या पद्धतीने धनंजय मुंडेने राजीनामा दिला ना, तुमच्या दम असेल ते एकदा राजीनामा देऊन दाखवा. राजीनामा. हा कार्यकर्ता तुमचा आहे, तुमचा कार्यकर्ता आहे. आणि जर तुम्हाला खऱ्या अर्थाने या बहुजन समाजाने ज्या पद्धतीने तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही एका ह्याच्यावर कुठे निवडून नाही आले. मी जरी वंजारी समाजाच्या याच मतदारसंघात राहतो, याच मतदारसंघात काम करतो, अरे प्रत्येक गावात 50 ते 60% मतं तुम्हाला दिली. आम्ही काय गुन्हा केला, आम्ही काय चूक केली? आणि एवढ्या लवकर तुम्ही जात दाखवली, एवढ्या लवकर मुंडेच्या विरोधात, मुंडेच्या विरोधात 100% जा. परंतु ज्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला त्याचं कारण एकच होतं, संतोष भैयाचा खून झाला, त्याच्यातले आरोपी अरे इथं तर खंडीभर गुन्हे निघले, खंडीभर गुन्हे. या ठिकाणी हरण मारलेले चमडे निघले, मांस निघलं, काय काय निघलं. अरे सलमान खान एकदा एक हरण मारलं तर 10 वर्ष जेलमध्ये गेला, 10 वर्ष. शेकडो शेकडो, बापरे किती हरण झाली. म्हणजे टीव्हीवर बघितलं तरी असं वाटतं माले काय झालं लपड. सुरेश धस साहेब, तुमच्या जर ज्या पद्धतीची नैतिकतेची भाषा वापरत होता गेले 90 दिवस, ज्या पद्धतीची तुम्ही नैतिकतेची भाषा वापरत होतात त्या पद्धतीने तुमच्याकडे जर नैतिकता असेल तर तुम्ही आता राजीनामा दिला पाहिजे. आणि जर राजीनामा नाही दिला, परवा मी एक स्टेटमेंट केलं होतं तुमच्या लाईव्ह मध्ये सांगितलं, मंत्रालयाला घेराव घालणार, भावांना नक्कीच घालणार. जर राजीनामा नाही दिला, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आव्हान करतो की आता यांचा राजीनामा घ्या, यांचा राजीनामा घ्या, नसता महाराष्ट्रामध्ये जे जे घडेल त्याला शासन जबाबदार असेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.